बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते जरांगे पाटील यांच्या संदर्भात केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे रविवारी कळंबमध्ये निषेध नोंदविला. यानंतर आमदार राऊत यांच्या प्रतिमेवर जोडे मारून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. बार्शी येथील विधानसभा सदस्य राजाभाऊ राऊत यांनी नुकतेच मराठा आरक्षण आंदोलनातील संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भात वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. याचे राज्यभर तीव्र पडसाद उमटले आहेत. यातूनच Kalamb येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकल मराठा समाजाच्या वतीने आमदार राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन केले. यावेळी राऊत यांच्या निषेधार्थ तर मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणा देण्यात आल्या.
एक मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्वप्रथम मला हा प्रश्न पडतोय महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाज बांधवाच्या वतीनं की राजेंद्र राऊत मराठा आहेत का, हा आमचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण जो माणूस हाडाचा आणि रक्ताचा मराठा आहे ते मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात कधीच कुठलाही अपमानकारक शब्द वापरूच शकत नाहीत. कारण जो माणूस आपल्या समाजासाठी दिवस रात्र निस्वार्थ झटतो आहे त्या माणसावरती टीका करण्याचं काम या बार्शीच्या राजा राऊत नावाच्या पोपटानं केले आहे असं मी म्हणेन. म्हणून त्यांचा आम्ही तमाम मराठा समाजाच्या वतीनं आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं महाराष्ट्रभरातून तीव्र विरोध करत आहोत. जो स्वतःला मावळा समजतोय किंवा जो समजतोय की माझ्या पूर्वजांनी मराठा समाजासाठी काम केलं आहे किंवा मराठा समाजाच्या चळवळीमध्ये काम केलेलं आहे, तो माणूस मराठा समाजाच्या आरक्षणाचा जो प्रश्न सत्य मार्गाने किंवा व्यवस्थित मार्गाने चालू आहे तो प्रश्नाला प्रामुख्याने विरोध करू शकत नाही. म्हणून राजा राऊत जे स्वतःचं म्हणणं या ठिकाणी मांडत आहेत ते सर्व आणि साफ चुकीचं आहे असं माझं म्हणणं आहे. शासनाचा दुवा म्हणून ही लोक मनोज जरांगे पाटलांकडे एखाद्या समितीचं नाव घेऊन भेटण्यासाठी जातात आणि मध्यस्थी करायला असं सगळ्या महाराष्ट्राला ओरडून सांगतात. मात्र ही लोक नाटक करण्याचं काम करत आहेत. मुळात यांच्या मनामध्ये मराठा आरक्षण नावाचा कुठलाच घटक कधीच येत नाही किंवा मराठा समाजाला कुणबी प्रवर्गातून आरक्षण द्यावं असा यांचा मनातून विचार नाही. मात्र कुठेतरी तात्पुरता एक शो दाखवायचा, स्टंटबाजी करायची म्हणून हे जरांगे पाटलांची भेट घेतात आणि समाजाला दाखवून देतात की आम्ही मध्यस्थी करत आहोत.
बघा, मनोज जरांगे पाटील समाजाची एक परखड भूमिका मांडत आहेत किंवा मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला आरक्षण मिळावं या प्रामाणिक उद्दिष्टानं कुठल्याही अपेक्षेशिवाय काम करत आहेत आणि हीच गोष्ट महाराष्ट्रातल्या तमाम राजकारण्यांच्या मनामध्ये सलते आहे. मराठा समाजाचा एक निस्वार्थी योद्धा आज समाजाची एक ताकद बनला आहे, समाजाचा योद्धा बनलेला आहे आणि आमचा नेता म्हणून आज समाज मराठा समाज जरांगे पाटलांकडे बघत आहे आणि हीच गोष्ट या टीका करणाऱ्या लोकांच्या डोळ्यामध्ये सलते आहे, म्हणून ही लोक हे षडयंत्र रचत आहेत. मला वाटतं की पत्रकार बांधवांशिवाय ही गोष्ट चांगल्या पद्धतीनं कुणालाच माहीत नसेल, कारण लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रातल्या राजगाद्याचा आदर करा असं जाहीरपणे मनोज जरांगे पाटलांनी सबंध महाराष्ट्रभरातल्या मराठा समाजाला सांगितलेलं होतं.
याच्यामध्ये संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या जो एक वर्षापासून जी लढा चालू आहे त्या लढ्याच्या अनुषंगानं आम्हाला जे यश आहे, जे कुणबी प्रमाणपत्र जे आमचे आतापर्यंत जे नोंदी होत्या त्या नोंदी कुठंतरी आढळून आले आणि काही लोकांना किंवा समाजाचे आमचे काही जे आहेत त्यांना आज काही ना काही प्रमाणपत्र मिळालं. हेच ह्या संघर्षाचं किंवा ह्या आंदोलनाचं काही प्रमाणात तरी आम्हाला समाजाला यश मिळालेलं आहे.
आता कुणबी प्रमाणपत्र दाखले मिळत आहेत का? जर मिळत नसतील तर त्याचं कारण काय आहे?
प्रमाणपत्राच्या अनुषंगानं जे कमिटी शासनानं जे मुदतवाढ दिलेली आहे, परंतु त्या मुदतवाढीमध्ये जे काही छाननी आहे किंवा नोंदीच्या संदर्भामध्ये किंवा आमचा हैदराबादची जी गॅजेट आहे, ते गॅजेट जे आहे त्याचा अंमल सुद्धा करण्यासारखं असताना शासन आम्हाला ते प्रयत्न करतंय किंवा कुठं ठोस असं भूमिका नाही आहे सरकार.
राजेंद्र राऊत हे वारंवार आरोप करत आहेत, आज पण त्यांनी काही आरोप केलेले आहेत. याबद्दल मराठा समाजाचा रोष विधानसभेत निवडणुकीत दिसून येईल का त्याच्या विरोधात?
नक्कीच निघणार, कारण आमचा लढा जो आहे तो गरजवंत मराठ्यांचा लढा आहे आणि गरजवंत मराठा जे आहेत हे मराठ्यांचं काळीज मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे.